Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण नाश्त्यासाठी स्पेशल असं तिखट शेवयाच्या उपम्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तिखट shevyancha Upma बनवण्यासाठी आपण हे बाउल भरून रवा आणि मैदा मिक्स शेवया घेतल्यात, त्याची बनवलेली ही शेव आहे. नंतर दोन ते तीन टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, कढीपत्त्याची पानं, फोडणीसाठी आपण मिरची आणि राई यूज करणार आहोत. नंतर थोडेसे काजू घेतलेत, थोडेसे मटर घेतलेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, हाफ लेमन यूज करणार आहोत. हळद घेतली पाव चमचा, एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि खवलेलं ओलं खोबरं यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या कढईमध्ये आपण तीन टेबलस्पून तेल घेणार आहोत. सुरुवातीला हे जे काजूचे काप आपण करून घेतलेले हे तेलावर थोडेसे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, काजू आपले थोडे फ्राय करून झाले. गॅसची फ्लेम मी अगदी लोच ठेवलेली. आता हे मी काढून घेते. आता ह्याच गरम झालेल्या तेलात आपण अर्धा चमचा राई घालूया, कढीपत्त्याची पानं. राई आणि कढीपत्त्याची पानं थोडी तडतडली की हे बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. नंतर यातच आपण ही दोन मिरच्या घेतल्यात मी ह्या बारीक चिरून, त्या ॲड करायच्या आहेत. आता कांदा छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता कांदा आपला छान शिजला गेलाय. आता ह्यात आपण अगदी पाव चमचा एवढीच हळद घालणार आहोत. हळद टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला अगदी पांढरी शुभ्र शेवया ठेवायच्या असतील तरी तुम्ही ठेवू शकता. हळद पण कांद्यात छान मिक्स करून झाले. आता हे रवा आणि मैद्याच्या मिक्स शेवया मी बनवून घेतलेल्या एका मावशींकडनं, ह्या तुम्हाला मसाल्याच्या दुकानात देखील विकत मिळतात. आता ही शेवई आपण आपल्याला ह्या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. एक दोन मिनिटासाठी आपण ह्या शेवया ह्या कांद्यामध्ये परतून घेतल्यात. हे बघा, कांद्यामध्ये शेवया छान आपल्या परतून झाल्यात. आता एका बाजूला मी हे पाणी गरम करत ठेवलेलं म्हणजे उकळून घेतलंय. एक कप शेवया असेल तर दीड कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण यात ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झालं की हे जे फ्रेश मटर आहेत ते आपण ॲड करूया.
नंतर यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत, चमचाभर साखर, हाफ लेमन ह्याच्यात स्क्वीज करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की झाकण देऊन गॅसची फ्लेम लो करणार आहोत आणि एक तीन ते चार मिनिटासाठी या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. एक तीन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, जवळपास शेवयांमधलं पाणी अगदी वेपराईज झालंय. आता ह्या स्टेजला आपण ह्यात टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो ॲड केल्यानंतर खवलेलं ओलं खोबरं देखील वरूनच ॲड करायचं आहे. आता पुन्हा झाकण देते आणि एक दोन मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की जवळपास आपल्या शेवया अगदी व्यवस्थित रेडी झाल्यात. आता पुन्हा ह्या सर्व वस्तू आपण मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करणार आहोत. ह्या रेडी झालेल्या शेवयांवर मी आता झाकण देते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. थोडी वाफ कमी झाली की आपण ह्या शेवया खाली उतरून घेणार आहोत. वाफ ह्याची थोडी कमी झाली आहे. आपण आता हा अगदी छानसा तयार झालेला shevyancha Upma आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता किती मोकळा आणि सुंदर असा हा आपला shevyancha Upma तयार झालाय. हा उपमा तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी देखील देऊ शकता. जर तुम्हाला मी बनवलेला हा शेवयांच्या उपम्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा उपमा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा उपमा कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शेवयाच्या उपम्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.